C P Radhakrishnan यांना 2025 मध्ये उपराष्ट्रपती पदासाठी NDA ने उमेदवार म्हणून घोषित केले आहे. पण हे C P Radhakrishnan नक्की आहेत तरी कोण? तर ते भाजपचे ज्येष्ठ नेते आहेत. 1957 मध्ये तिरुपूर येथे जन्मलेले राधाकृष्णन यांनी वयाच्या 17व्या वर्षी RSS मध्ये प्रवेश केला. 1998 आणि 1999 मध्ये कोयंबतूर मधून BJPचे खासदार म्हणून निवडून आले. त्यांनी 19,000 किलोमीटरची रथयात्रा आयोजित करून नद्या जोडणे आणि दहशतवाद विरोधी मुद्द्यांना प्राधान्य दिले. त्यांनी फेब्रुवारी 2023 ते जुलै 2024 पर्यंत झारखंडचे राज्यपाल म्हणून काम केले. मार्च 2024 मध्ये त्यांनी अतिरिक्त कार्यभार म्हणून तेलंगणाचे राज्यपाल व पॉंडिचेरीचे उपराज्यपाल म्हणून देखील काम केले. 31 जुलै 2024 पासून ते महाराष्ट्राचे राज्यपाल आहेत. 2025 मध्ये मराठी आणि हिंदी भाषा तणावामध्ये कोणी माझ्यावर हल्ला केला तर मी लगेच मराठी बोलणार का, असे म्हणत उडी घेतली. त्यांनी भाषिक द्वेष टाळावा, अन्यथा राज्याच्या गुंतवणूक धोरणावर विपरीत परिणाम होईल असे वक्तव्य केले. RSSच्या विचारमांडणीने परिपक्व होत त्यांनी भाजपमध्ये विविध जबाबदाऱ्या पार पाडल्या. लोकसभा सदस्य, तमिळनाडूचे प्रदेशाध्यक्ष आणि विविध राज्यपाल पदे यांचा समावेश असलेल्या त्यांच्या कारकिर्दीतून ते 2025 साली उपराष्ट्रपती पदाच्या उमेदवारीपर्यंत पोहोचले आहेत. पुढील महिन्यात 9 सप्टेंबर 2025 रोजी उपराष्ट्रपती पदाची निवडणूक होणार आहे. अशाच माहितीसाठी सध्या काय चाललंयला नक्की सबस्क्राईब करा.